नमस्कार, SANGITA CHAWALE's रेसिपीमध्ये मी आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे. आज आपण इथे हे जे लिंब बघत आहे त्याचा आज आपण गूळ घालून लोणचं करणार आहे. आंबट गोड चवीचं असं चटकदार खूपच टेस्टी असं हे लोणचं बनते. आणि लोणचं देखील आपण कसं क्रश लोणचं बनवणार आहोत. हे लोणचं तुम्ही जेवणामध्ये वापरू शकता आणि उपवासाला देखील वापरू शकता. टू इन वन असं हे गोड आंबट चटकदार लोण लिंबूचं क्रश लोणचं कसं करायचं ते बघूया आपण. सर्वात आधी अशा प्रकारे मी हे लिंबू कट करून घेते. लिंबूला आधी स्वच्छ धुवून घ्यायचे आणि क्लीन असे लिंबू घ्यायचे आपल्याला, त्याला डाग वगैरे असायला नको. आणि पातळ भेटले तर तुम्हाला ते पातळ सालीचे घ्यायचे. अशा प्रकारे सगळे लिंबू मी कट करून घेतलेले आहे. हे लिंबू अशासाठी कट केलेले आहे की त्यामधले बी आपल्याला पूर्ण बाहेर काढून घ्यायचं आहे. त्यामध्ये क्रश लोणच्यामध्ये एकही बी जायसाठी नको किंवा गेली नाही पाहिजे. अशा प्रकारे आपण त्याचे छोटे छोटे लिंबूचे तुकडे करून घेणार आहोत. आता हा जो रस निघत आहे तो रस सा वाया न जाऊ देता आपण हे चाकूच्या सहाय्याने जर आपल्याला कापता नाही आलं तर आपण इथे कैचीनं करून बघूया. ते याच्या याकरिता की त्यामधला जो रस आहे तो पूर्णपणे आपल्याला वापरता आला पाहिजे आपल्या लोणच्यामध्ये. तुम्ही अशा पद्धतीने कैचीच्या साहाय्याने कापा किंवा चाकूच्या साहाय्याने कापा. असे छान पतले पतले स्लाइसमध्ये आपण कट करून घेऊया लिंबू. इथे मी सर्व बिया वेगळ्या केलेल्या आहे आणि पूर्ण लिंबूचे तुकडे करून घेतलेले आहे अशा प्रकारे. त्यामध्ये काही रस पण जमा झालेला आहे. आता हा रस आपल्याला लोणच्यामध्ये कामं पडणार आहे. आता एक मी मिक्सर जारमधून हे पूर्ण लिंबू आणि रस हा पण थोड्या थोड्या प्रमाणामध्ये क्रश करून घेऊया. थोडंसं काढताना दरदर काढायचं आहे ते आपल्याला, एकदम पेस्ट अशी नाही काढायची आहे. त्याच्यामध्ये बारीकसे तुकडे जरी असले लिंबूच्या फोतराचे तरी ते आपल्याला दिसायला चांगले दिसेल आणि ते छान मुरल्यानंतर खायला खूप टेस्टी लागते. अशा प्रकारे आपण छान पेस्ट काढून घेणार आहोत. थोडीशी जाडसर करायची आहे. पहिलं मिक्सरचं पॉट माझं थोडं बारीक झालेलं आहे. आता यानंतर आपण थोडं जाडसर घेऊया. हे जास्त मिक्सर फिरल्यामुळे थोडंसं बारीक झालं पेस्ट, एवढी पेस्ट आपल्याला नको आहे. आता आपण थोडंसं दरदरं काढूया म्हणजे ते मिक्स करून घेता येईल आपल्याला. अशा प्रकारे आपण सगळं लिंबू हे मिक्सरमधून काढून घेऊया. त्यासोबतच आपण बारीक केलेले तुकडे पण टाकायचे आहे आणि ज्यूस पण टाकायचा आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर माझ्या चॅनलला तुम्हाला लाईक करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकन देखील नक्की प्रेस करा. बेल आयकन प्रेस केल्यामुळे तुम्हाला माझ्या नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येत जातील. अशा प्रकारे मी सगळे लोणचं दोन ते तीन बॅचमध्ये आपण काढून घ्यायचे आपल्याला.
हे लोणचं तुम्हाला बारा महिने सहज साठवले जाते आणि खाण्यासाठी जसं जसं हे लोणचं मुरत जातील खाण्याकरिता खूपच टेस्टी असं हे लोणचं लागते. आता इथं आपण पूर्ण क्रश काढून घेतलेला आहे. आता हा क्रश मी तुम्हाला या कपाच्या साहाय्याने मोजून दाखवते. आपल्याकडे हा कप नसेल तर आपण साधी वाटीने देखील मोजला तर चालते आणि त्याप्रमाणे आपल्याला त्यामध्ये गूळ ॲड करता येते. इथे माझ्याकडे हे पूर्ण क्रश दोन वाट्या भरलेले आहेत. तुम्ही त्यापेक्षा जास्त गूळ घेऊ शकता आणि हे लोणचं गुळामध्ये देखील छान होते आणि साखरेमध्ये पण करतो म्हटलं तर खूप छान होते. आता दोनला पूर्ण फुल भरायचा होता आपला सेकंड जो कप घेतला आपण त्याची पूर्ण शिगोशिग भरली नव्हती, म्हणून आता आपण गूळ देखील आपण पूर्ण घेणार आहोत आणि गूळ मी तेवढाच घेतलेला आहे. तुम्ही त्यापेक्षा जास्त देखील त्याच्यामध्ये ॲड करू शकता. गूळ याच्यासाठी घेतलेला आहे की त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात खडे खूप आहे. आता पूर्ण आपण त्या क्रशमध्ये हे पूर्ण गूळ त्याच्यामध्ये घातलेला आहे. पूर्ण एकत्र करायचा म्हणजे त्याला छान असं पाणी सुटते. तुम्ही असं जरी करून ठेवलं, उन्हामध्ये जर ठेवलं तर तो क्रश छान गूळ त्याच्यामध्ये पिघळून जाते आणि हे देखील लोणचं भरपूर वर्ष असे टिकतात. पण ताबडतोब जर खायचं असेल तर आपण याला उकळून घेऊया. इथे मला एक रात्रीसाठी मी झाकून ठेवलेलं आहे पूर्ण. दुसऱ्या दिवशी तुम्ही बघू शकता आपलं छान असं पातळ झालेलं आहे. गूळ पूर्णपणे विरघळलेला आहे त्याच्यामध्ये. गुळाची त्याच्यामध्ये एकसुद्धा गुठली राहिली नाही आहे. आता याच्यामध्ये आपण थोडे मसाले ॲड करूया. मसाले म्हणजे आपल्याला थोडंसं आंबट गोड चवीचं तिखट असं लोणचं करायचं आहे. इथे मी उपवासाचं मीठ घेतलेलं आहे, सेंधव मीठ घेतलेलं आहे मी इथे. दोन चमचे इथं सेंधव मीठ घ्यायचं आहे, दोन चमचे इथं लाल तिखट घ्यायचं आहे आपल्याला. तिखटामुळे कलर देखील खूप छान येते. आणि दोन चमचे मी क्रश करून इथे अद्रकची पेस्ट घेतलेली आहे. अद्रकची पेस्ट नसेल तर तुम्ही इथं सुंठाची पावडर देखील वापरू शकता. आता पुन्हा मी त्याच्यामध्ये सगळे मसाले ॲड करून घेत आहे. पुन्हा आपल्याला पाच ते दहा मिनटं तसंच ठेवून द्यायचं आहे. सगळे मसाले आपले ॲड झालेले आहेत त्याच्यामध्ये.
आता हे लोणचं आपण आता गॅसवरती शिजवून घेणार आहोत. हे लोणचं शिजवल्यानंतर ताबडतोब आपल्याला खाण्याकरिता आणता येते. कढई घेताना स्टीलची कढई घ्यायची आहे तुम्हाला, ॲल्युमिनियमची किंवा लोखंडाची कढई अवॉइड करायची आहे. इथे स्टीलच्या कढईमध्ये पूर्ण मी टाकलेलं आहे. चमचा देखील इथे मी लाकडी चमचा घेतलेला आहे. तुम्ही पॅचुला घ्या सिलिकॉनचा. मी इथे लाकडी चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित असं छान घोटून घेत आहे. सतत हलवत राहायचं आहे आपल्याला, खालून लागलं नाही पाहिजे गूळ असल्या कारणाने, नाही तर त्याला असं जळकट असा वास लागू शकते लोणच्याला. म्हणून चमचा आपण सतत हलवत राहूया. गॅसची फ्लेमही जास्त करायची नाही कारण साईडला सुद्धा गूळ जळू शकते. सुरुवातीला मीडियम फ्लेमवर आपण व्यवस्थित शिजवून घेऊया. त्यानंतर गॅसची फ्लेम बारीक करायची आहे आणि हळूवारपणे ती पाकावर आणायचं आहे आपल्याला. इथे दोन तरी पाक पाहून चेक करून घ्यायचं आहे आपल्याला, पातळ ठेवायचा नाही आहे. म्हणजे हे लोणचं आपल्याला भरपूर वर्ष देखील टिकते. सहज हे दोन वर्ष जसं आपण केलं त्याच पद्धतीने तसंच राहू शकते. कलर देखील खूप छान आलेला आहे, खूप सुंदर दिसत आहे. गुळामुळे आणि तिखटामुळे कलर त्याचा खूपच मस्त ट्रान्सपरंट असा दिसत आहे. छान लोणचं छान झालेलं आहे आपलं. हातावर मी चेक करून बघितले आहे. साधारण जर आपल्या बोटाला दोन्ही बोटाच्या मध्ये घ्यायचं चेक करण्यासाठी. थंड झाल्यानंतर ते थोडं घट्ट घेते. इथे मी आता गॅस बंद करून टाकलेला आहे. आता त्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही आपल्या लोणच्याचा कलर देखील खूप छान आलेला आहे. गुळाचं लोणचं हे अगदी चटकमटक असं लोणचं तयार झालेलं आहे. साठवण्यासाठी आपण एक छान काचेची भरणी घ्यायची आहे. काचेची भरणी सुरुवातीला वॉश करून घ्यायची आहे. उन्हामध्ये त्याला छान दिवसभर ठेवायचं आहे आणि गरम पाण्याने वॉश करून वाळू घालायची आहे. त्या भरणीला कशाही प्रकारचा वास नका नसला पाहिजे.